हाय माझ्या भावांनो बहिणींनो, गुड मॉर्निंग. आमच्या दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे. जे कोणी नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करून घ्या. आज रविवार आहे म्हणून आरामानं उठलो आहे ना आरू? हां, आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला फार मजा येईल. आणि हा असला आमचा पहिला ब्लॉग आहे सकाळपासून, है ना आरू? चला मग उठा आता, दाता घासा, मग तुला मी वडापाव खाऊ घालतो मस्त भारीवाला. हां चला. कसल्यावाला आला, कसल्यावाला आला बेटा? हा कसलं टाकते तू? घे घे घे, पटापट घासा, चांगले जातात. हा अजून कसला फेकून जा. आता बघा कसला काय एवढा आहे नाही, भांडे बाकी आहे. आलो पटापट जा. आमच्या इथे सकाळपासून पाणी चालू आहे भावांनो, तुमच्या इथे चालू आहे का? काय चालू आहे घरात?
झालं कसला पाय फेकून देऊ.
बर दात. हा एक नंबर.
पिवळ्याच मिळेल
हा जवळ दाता.
धोले धोले कापड.
चला धू पटापट, आपल्याला बाहेर जायचं वडापाव खायला. चला पटापट. थांब थांब थांब, चला कुद कुद खाली कुद कुद. ए एवढं मोठं घर आहे ना भावानो बहिणीने, हे आम्हा दोघाला लय कंटाळ येत या घरात. आम्ही फक्त एवढंच वापरतो, दोनच वस्तू, बाकी हे सगळं बंद करून ठेवायला असतं. चल कुद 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 कुद. पा पा सकाळी सकाळी नाटकीचे पा. डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी. चाल उतर, आपल्याला जायचंय वडापाव घ्यायला. चाल कुदत. आम्ही भांडे बी जास्त लावले नाही भावानं बहिणीनं, पा तेवढे आम्हाला फक्त वापरायचं आहे तेवढंच लावलंय, बाकी सगळं बांधून ठेवलंय घरामध्ये. बघू शकता तुम्ही, हे बघा सगळं इथंच ठेवलंय, सगळं इथं भरून भरून ठेवून दिलंय आम्ही. आम्हाला तेवढं लागतं तेवढंच आम्ही घेतलंय खाली. काय चल कूद.
<laughs> लागलं लागलं आरेला लागलं. ए ए ए ए ए ए.
फोन आहे.
चल आरू, वडापाव खाल्लाय ना आपल्याला. चला, गाडी चावी पप्पाची.
नाही माहिती, तुला माहिती आहे. नाही एवढं.
हा.
अरे बाप्पा, पाऊस पडतोय.
पाऊस येतोय बेटा. चल इकडे, रेनकोट घालू आपण. इकडे तुझा रेनकोट डिकीतच आहे ना?
हा मेला तो तिथे
चल. आज रविवारी पाणीचा हे झालं यार. या आरू इधर ये. ये इकडं. त्याला रेनकोट बी करते ना. हा, ते लोक नवीन रेनकोट घेऊन देते आता. बोललं ना, आजच घेऊन देतो. चल, आजच घेऊन देतो. ये इकडे, घाल पटकन. पाऊस येते ना, हात घाल पटकन याच्यात. अरे फाटलं तिचं रेनकोट आहे. तिनंच फायदा असतो.
मी तरी फाडलं, तुलाच फाडलं ना.
हा.
तुलाच फाडलं ना रेनकोट.
स्वतः फाटतील, दुसरं नाव टाकते. लय डेंजर यार.
तूच नाही बोलू.
तू झूठ नाही बोलो.
झूठ बोलती तू. तू मेरा रेनकोट फोडला ना. मेरा रेनकोट तू फोड, तू मेरा रेनकोट तू फाडला.
आ.
तिथं शिका, तिथं शिका, तिथं शिका.
कशी दिसते आमची आरुबा.
तिथं शिका.
जादू, छोटा जादू,
ये पाव, ये पे मेरे पास फोन है.
जादू. हा, ठेव याच्यात. जादू.
ये मेरा टी-शर्ट थोड़ी है.
चल आरू, कसे दिसते भावांनो आरू जादू.
ये मेरा टी.
चला.
आता सोनाली पाऊस येतोय. चप्पल नाही पेरली.
चल पेन.
तू भी पहन ना.
हा हा, चला.
मैं पण पेरली ना.
चल पेन. हा, पप्पाची बी चप्पल पेन आहे. गाडीची चाबी कुठे आरू? चल मग, चला बसा गाडी पे. आता आम्ही चाललो वडापाव घ्यायला. आरू मजा येते ना आरू?
हा बोलतो.
लय थंडी वाजते, फुल पाणी चालू आहे ना भावांनो. आहे ना आरू? मजा आ रही तेको? नाही आ रही? ओ थंडीमध्ये चाललो आम्ही आता. आलूला वडापाव खाणे ना म्हणून चाललो भावानो बहिणींनो, नाही तर आम्ही गेलो नसतो.
पळून जाईल.
आहे ना आरू?
मोबाईल पळून जाईल ना.
रस्ता बी लय डेंजर आहे इथं.
मोबाईल पळून जाईल.
हा, एकदम जंगल टाईप मध्ये राहतो भावांनो बहिणींनो आम्ही.
पप्पा,
आहे ना आरू?
ओ पप्पा,
हे बघा आमची सोसायटी.
हा, ते पुरे पेड़ पेड़ दिसतात.
हा, हे बघा कशी दिसतीये, पुरा जंगल रोड आहे.
हा, ते पेड़ पेड़च दिसतात.
हा. हा?
ते पेड़ बला बला पेड़च दिसतात.
भला भला पेल दिसता, पाणी पलते, मोबाईल वल्ला होते आपला. <laughs>
मोबाईल वरती चपला तावडा फिरले बोललो ना.
पाय मोबाईल मध्ये कपला कसा ठेवू? ओ पाणी, ओ
थंडी
फुल मजा येते. आज रविवारचं पाणी चालू आहे, आम्ही चाललो मस्त वडापाव खायला गरमा गरम. ए!
पप्पा, पाऊस मारता मेरे टोपी भी, अबे टोपी भी ना.
पाऊस मारतो तेरे को? आलूला पाऊस मारतो आहे ना आरू?
हा,
पाऊस मारतो आमच्या आरूला.
ए भाऊ ना.
हो, आता तुम्हाला डायरेक्ट आम्ही वडापावच्या दुकानामध्ये दाखवू. आता चाललोय तिकडे खायला. इथं लय लांब वडापाव आहे, तसं नाही करू, पाडशील पप्पाला खाली. हा, आलो आम्ही वडापावच्या दुकानावर. बघू शकता तुम्ही लाईव्ह वडापाव, इथं लाईव्ह वडापाव भेटते. चला आरू उतर, भागो. हो, भाग आरू भाग. हा. इधर बैठी. कितना वडापाव घेने का आरू तेरे को? हाँ, एक आणि पप्पाला एक. आता वडापावचा ऑर्डर दिलाय. त्याली चप्पल वल्ली हो गई. हा, लय मस्त पाणी पडतोय आलो आहे ना.
थंडी वाजली आहे,
हा, वल्ला झालो तिथं, आलो आलो मी झाली वल्ली आलो.
थंडी वाजली आहे ना.
थंडी वाजती आमच्या आरूला आहे ना आरू? काय आरू, थंडी वाजते ते खूप? हा, आता गरमागरम वडापाव खाया. आरू कवाची वाट बघते वडापावची आहे ना आरू? सीधा बस आरू. कब आएगा तेरा वडापाव आरू?
सीधी वैसे ना,
लाडा तिकडं का सीधी बैठ.
सीधी वैसे लेना.
आज तेरे स्कूल को छुट्टी है आरू?
नहीं,
नहीं. <laughs>
रोज शाळेत नाही जाय.
रविवार है आज.
ए पाय ए पाय
काय?
बेसन
<laughs>
मेरे चॉकलेट बंद हो गई.
हा, ही आमची पागल पोरगी आहे भावना बहिणींनो ही. आहे का? पा पा पा, पागल पोरगी आहे.
मैं चल बा.
तूने आंघोळ नाही केली अरे?
नहीं.
अरे, बाहेर नाही जाओ बोललं ना ला. <laughs> हे पागल पोरगी, जाय तू घरी जाय. चाबी गाडीलाच आहे. वा, तिला लय लक्ष असतं कुठं माझी वस्तू काय, बरोबर सांभाळून ठेवते ती.
वडापाव फेका फेला, ये चाबी फेकून दे इथं.
हा.
ये चाबी इथंच फेकून दे.
हा, त्याच्यावर बाबा आहे बेटा, चाबी नाही फेकू. पाया पड बाबाच्या.
मी ना चाबीच नाही फेकली आहे.
हा, बाबा आहे ते. बाबा दाखव. आ,
हे म्हणजे भाजी.
हळू हळू बस बस.
मेरी मम्मी सी शिकायत करेगी.
मेरे मम्मी से शिकायत करेगी. ते वडापाव आला. अरे घे, वडापाव घे.
वडापाव, वडापाव. सॉस, सॉस.
सॉस हे इथं सॉस आहे. हे ग्रिल वडापाव आहे भावांनो, 35 रुपयाचा. घ्या.
सॉस वाली आई, सॉस वाली आई वडापाव.
हा, भेट उधर. इथं खाली घे ना. ग्रिल वडापाव खा आरू.
तेरा चीज वाला पाव तेरे ऊपर सॉस टाकू हा.
खाय चुपचाप.
ते पर सॉस लाव ते वडापाव तो तुमके साथ जाई.
हा.
ए मम्मी जाई.
ती तशी खात नाही तिच्या हातानं, नाटके करते फक्त. टाक. तिला असं चारणं पडतं रोज. टाक इथं, टाक इथं.
बाप तू मला नाही बापू किती चालवतात.
हा, टाकू ना डबल डबल.
ये मी शिशी.
असं चारणं पडतं तिला. मजा आ रहा है आरू तेरे को? आरू, मजा आ गया तेरे को? असं खाणं, असं चारणं पडतं तिला रोज. तिच्या हातानं नाही खात ती अजून. खाल्लं तर पुरं सांडवून देते. हा, काय? और कुछ खाने का है आरू तेरे को? चॉकलेट है ना? यांना तर म्हण खायला या. हा, वडापाव खायला या.
मला पाव आहे ना माय.
<laughs> हा.
माझा बच्चू आहे एक नंबर. खाय आरू पटापट, आपल्याला जायचं घरी. पाऊस थांबला आता. चला.
फिर से पाउस येऊन जाईल ना.
हा, येऊ दे. चालू आहे पटकन. आ, एकदम मस्त गरम गरम, एकदम ग्रिल करेल गरम गरम वडापाव.
हे पण हे बी चालली. सांबारची. ते बी चाल. हे पण हे बी चाल.
याचा बाद इथे सांबार खाईन. हा, तो खायचा खाजे.
पहिले इडली सांबार भी दे. काय?
दिला मी ऑर्डर दिला बेटा.
इडली सांबारचा.
हा.
खिलाव ना.
मिरची तीखा नहीं है.
मस्त आहे.
<laughs> आपण भी चेक करू भावांनो कसा आहे तो.
मिरची चांगलं चाल. ओ, निघाले. निघाले.
नींद आ रही है? अभी तो उठी.
और नींद आ रही है ना. अभी पूरी नहीं हुई नहीं.
आज इसकी नींद पूरी नहीं हुई. 10 वाजता उठली ना तरी नींद पूरी नहीं हुई.
अभी आराम कर लेती हूँ.
अभी जाके वापस सोना है बेटा. चला, आता खाऊन तुम्हाला भेटूया. हाय तर भावांनो बहिणींनो, आता झालाय वडापाव खाणं. आता बस ह्यो ब्लॉग आपण इथंच संपावू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, है ना आरू? चला, बाय बाय. बाय बाय करा आरू.
Bye bye.
Bye bye.